नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी रवी सांगळे विघ्नहर्ता Computer's Ashvi खुर्दमध्ये आपले पुन्हा एकदा स्वागत करत आहे. शेतकरी बांधवांनो, एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. दोन हजार पंचवीस सव्वीससाठी ज्या ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा भरलेला आहे रब्बी हंगामासाठी, त्यामध्ये गहू, कांदा, हरभरा, ज्वारी अशा प्रकारच्या पिकांची नोंद होती. तर मित्रांनो, ह्या पिकाची ई पीक पाहणी करणे आपल्याला अनिवार्य आहे. ई पीक पाहणी करण्यासाठी तुम्हाला मोबाईलच्या प्ले स्टोअरमध्ये जाऊन ई पीक पाहणी हे ॲप्लिकेशन डाउनलोड करायचे आहे. आपल्या शेतामध्ये स्वतः समक्ष उभे राहून एक फोटो काढून आपली ई पीक पाहणीची प्रक्रिया पूर्ण करायची आहे. ही प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस ही अंतिम मुदत आहे. आणि ज्या ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा भरला नाही, लक्षात घ्या, हा महत्त्वाचा मुद्दा आहे, ज्या ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा भरला नाही अशा सर्व शेतकऱ्यांनी आपल्या पिकाची नोंदसुद्धा आपल्याला ई पीक पहा पाहणीद्वारे पूर्ण करायची आहे. जर तुम्ही ई पीक पाहणीद्वारे नोंद कराल तर ही नोंद तुमच्या उतार्यावरती येणार आहे. सातबारा उतार्यावरती नोंद आल्याच्या नंतर तुम्ही प्रत्येक अतिवृष्टीच्या अतिवृष्टीसाठी किंवा इतर कोणत्याही नुकसानीसाठी पात्र ठरणार आहात. अशा पात्र शेतकऱ्यांसाठी गव्हर्नमेंटद्वारे तुम्हाला अनुदानासाठी तुम्ही पात्र ठरतात. तर मित्रांनो आणि शेतकरी बांधवांनो, तुम्हाला पीक पाहणी करणे अनिवार्य आहे. त्यासाठी तुम्ही मोबाईलच्या प्ले स्टोअरमध्ये जाऊन मी तुम्हाला ॲप्लिकेशन दाखवत आहे. हे ॲप्लिकेशन आहे. हे ॲप्लिकेशन तुम्हाला प्ले स्टोअरमध्ये जाऊन डाउनलोड करायचे आहे व तुम्हाला तुमच्या ई पीक पाहणीची प्रक्रिया ही लवकरात लवकर पूर्ण करायची आहे. शेवटच्या चार ते पाच दिवसामध्ये सर्व्हर चालत नाही, पीक पाहणीची प्रक्रिया अपूर्ण असते. आम्हाला मागच्या वर्षीच्या अनुभवानुसार खूप शेतकऱ्यांची पीक पाहणी बाकी राहिलेली आहे आणि त्या शेतकऱ्यांना कोणत्या प्रकारचे अनुदान मिळाले नाही. लवकरात लवकर ही प्रक्रिया पूर्ण करा. धन्यवाद.